गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. कर्नाटक सरकारने आयोजित केलेल्या विधिमंडळ अधिवेशनाविरोधात आज सोमवारी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने मराठी भाषिकांचा महामेळावा होत आहे आणि या मेळाव्यासाठी कोल्हापुरातून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने मोठ्या प्रमाणात शिवसैनिक कोल्हापुरातून बेळगावकडे जात होते. मात्र या सर्व शिवसैनिकांना कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर कर्नाटक पोलिसांकडून अडवण्यात आलं. यामुळे आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी कर्नाटक पोलिसांमध्ये मोठी झटापट झाली. यामुळे तब्बल दीड तास महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर दुधगंगा नदीच्या पुलावर संघर्ष सुरू होता. तरीही शिवसैनिकांना बेळगावमध्ये प्रवेश दिला जात नसल्याने अखेर शिवसैनिकांनी कर्नाटकमधून येणारे वाहन अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र महाराष्ट्र पोलिसांनी अखेर शिवसैनिकांना ताब्यात घेतलं. कर्नाटक सरकारकडून सीमा भागातील मराठी बांधवांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात आणि कर्नाटक सरकारच्या विधिमंडळ अधिवेशनाविरोधात आज बेळगावमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीने महामेळावाचं आयोजन केलं होतं. मात्र या मेळाव्यास कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित करत कर्नाटक पोलिसांनी परवानगी नाकारली. तरीही महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्यकर्ते हा मेळावा घेण्यावर ठाम होते. या मेळाव्यासाठी कोल्हापुरातून शिवसेना ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना तसेच वरिष्ठ नेत्यांना महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी आमंत्रित केलं होतं. मात्र कायदा व सुव्यवस्थेचं कारण देत बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांनी आठ डिसेंबर ते वीस डिसेंबर जमावबंदी आदेश जारी केलेत. शिवाय महाराष्ट्रातून येणाऱ्या नेत्यांना देखील बंदी आदेश जारी केलेत. मात्र तरीही शिवसैनिक बेळगावला जाण्यावर ठाम राहत आज सकाळी जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, राजू यादव, प्रकाश पाटील यांच्यासह शिवसैनिक कोल्हापुरातील ताराराणी चौकातून भगवी रॅली घेऊन बेळगावसाठी रवाना झाले. मात्र पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी टोल नाक्यावर कर्नाटक पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. कोल्हापुरातून निघालेल्या शिवसैनिकांची ही भगवी रॅली कोगनोळी टोल नाका येथे दुधगंगा नदीच्या पुलावर येताच कर्नाटक पोलिसांनी अडवली. शिवसैनिकांनी कर्नाटकमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला. यावेळी शिवसैनिक आणि कर्नाटक पोलीस यांच्यामध्ये मोठी झटापट झाली. तर आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी अखेर कर्नाटकमधून महाराष्ट्रात येणाऱ्या कर्नाटक वाहन अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी महाराष्ट्र पोलिसांनी अखेर सर्व शिवसैनिकांना ताब्यात घेतलं आणि काही वेळ नंतर सोडून दिलं. बेळगावमध्ये देखील पोलिसांनी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या महामेळाव्याला परवानगी न दिल्याने कर्नाटक सरकारचा निषेध व्यक्त करत एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी बेळगाव येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात निदर्शनं केली. तर यावेळी कर्नाटक पोलिसांनी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. दरम्यान बेळगाव शहरात कर्नाटक पोलिसांचा चौका चौकात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते आणि पदाधिकाऱ्यांवर पाळत ठेवण्यात आली आहे.
हे डर अच्छा आहे असं
कर्नाटक सरकार गेली जवळजवळ अनेक वर्षे मला बंदी घालत आहे. बंदी घातली तरी बंदी हुकूम मोडून त्या ठिकाणी आपण भगवा झेंडा फडकलाय.
नाही, कायमच ते आम्हाला अडवतात. आम्ही आमच्या जायचा प्रयत्न करणारच, आम्ही प्रयत्न करणारच.
आजही भगवा झेंडा घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार.
आम्ही तिथं कशासाठी तुम्ही नोटीस काढताय आम्हाला?
आम्ही आज खरं म्हटलं तर अधिवेशनाला फक्त पाठिंबा द्यायला निघालो, पण ही दडपशाही चालणार ना, पण दडपशाहीला आम्ही जुळणार नाही.
का आमचा अधिकार आहे. मराठी बांधवाच्या ठामपणे आम्ही उभे आहोत, करणार.
पण अति दडपशाही केली तर कर्नाटकची एकही गाडी महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरून देणार नाही.
पण जर तिथल्या कुठल्याही कुठं तुम्ही जे कोण कृती केलेले आहेत त्याच्या माध्यमातून मराठी माणसाला जर कुठे त्रास झाला आज उद्या कायम भविष्यामध्ये, तर इथल्या लोकांना सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने डबल त्रास.
खरं तर दरवर्षीच बंदी घातली जाते या बेळगावच्या अधिवेशनाला. मराठी भाषिकांवर जे दडपशाही आहे ते पण आहे. काय काय वाटतंय, खरंच मराठी कुटुंबाला होती?
नाही, बंदी घालणं बंदी घालणं हे कर्नाटक सरकारचं काम आहे. मराठी माणसाला दडपशाही करणं मराठा सरकारचं काम आहे. गेली साठ वर्ष हा लढा सुरू आहे. साडेतीन ते चार लाख लोक मराठी माणूस त्या ठिकाणी वाट बघतोय की महाराष्ट्राचं सरकार आमच्या पाठीशी राहावं, महाराष्ट्राच्या सरकारला पाठिंबा द्यावा. पण महाराष्ट्राचं सरकार जे आता देवेंद्र फडणवीस या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत, त्या भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, काँग्रेस पक्षाचं आता सरकार आहे. हे काँग्रेस असू दे, भारतीय जनता पक्ष असू दे, यांचं मराठी माणसावरचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचं सरकार न्याय देत नाही आहे, कर्नाटकचं सरकार दडपशाही करत आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं भगवी रॅली निघणार, कर्नाटकामध्ये जाणार. जर त्यांनी प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगतो, कलेक्टरला सांगतो की एकही गाडी कर्नाटकची महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरून देणार नाही आहे.
अच्छा आहे. मराठी माणसांची भीती ह्या कर्नाटक सरकारला पाहिजे, त्या कन्नडिगांना पाहिजे असं आमचं मत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आज भगवी रॅली आम्ही काढतोय. शिवसेना प्रमुख सन्मान्य बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसैनिक कायम तिथल्या मराठी बांधवाच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलात. हा एकमेव पक्ष आहे की त्या मराठी बांधवांना न्याय देणार आहे. सीमा भाग म्हणजे काय? सीमा भागात अतिक्रमण केलेलं कर्नाटक सरकारने केलेलं अतिक्रमण, तिथं घेता तुम्ही अधिवेशन, आणि त्या अधिवेशनामध्ये ह्या लोकशाही मार्गानं जर मराठी बांधव तिथं येऊन आपला हक्क मांडणं असतील, आपलं म्हणणं म्हणणं असतील, तेवढं कर्नाटक सरकार भीते कशाला? कुणाची भीते हे? आणि कुठले गुंडा पुंडा जर गोळा करून तुम्ही जर मराठी माणसावर अन्याय करणार असाल, मारहाण करणार असाल, दादागिरी करणार असाल, तर तीच रिॲक्शन या कोल्हापुरात सुरुवात होईल आणि महाराष्ट्राला सुरुवात होईल. केंद्र सरकार आता काय करतंय? निवडणुकीमध्ये तुम्ही हिंदूंचं प्रेम, मराठीचं प्रेम, ह्या समाजाचं प्रेम, त्या समाजाचं प्रेम करताय. आज मराठी माणूस तिथं वर्षानुवर्षे अडचणीत आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार? दोन उपमुख्यमंत्री आहेत ना आपले, मराठाचे आहेत आपले, काय करताय तुम्ही? त्यांना न्याय देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. आम्ही तर आहोतच मराठी माणसांबरोबर, परंतु कर्नाटक सरकारने ही दडपशाही थांबवावी. मराठी माणसांना त्यांचं म्हणणं आहे, ते मानणं त्यांना परवानगी द्यावी असे आमचं मत आहे.